हॅलो दिनेश वैष्णव, हाय, नमस्कार. चैतन्य दादा, हाय, हॅलो. सव्वा बारा होत आले, आता मला जायचंय पिलूला स्कूलला आणायला. काय नाही, आता हे बनवत आहे मी जेवण, भात लावायचा आहे मला. हो, आ- आहे ना. आहे आहे. शोध घ्या ना तुम तुमच्या मनाने, आपोआप आपल्या मनाने शोधायचं. आपल्या मनाने घ्यायचा ना शोध. शोध घ्यायचा शोध. इथे कसं मला तुम्ही हे केलं, शोधलं, तसं तिकडे शोधायचं. हॅलो गणेश दादा, हाय. हाय बालाजी दादा, हॅलो.
हाय, नमस्कार दादा, नमस्कार. हॅलो. तुम्हारी नजर में. मग ओळखलं मी, तुम्हीच ओळखलं नाही वाटतं मला. स- सर्वजण मस्त आहे दादा, मग मजेत आहे. नवीन आय डीला मला हे करा, फॉलो करा भाग्यश्री ब्लॉग म्हणून, भाग्यश्री ब्लॉग एकोणीसशे पंच्याण्णव. ठीक आहे, जे नवीन आहे ना त्यांच्यासाठी. आणि नाही जर भेटली I D तर मा ते माझ्या कम्युनिटी पोस्टला मी लिंक शेअर केलेली आहे, मग तिथे जाऊन तुम्ही फॉलो करून घ्या. ठीक आहे. चिंतनाथ शिंदे, हॅलो दादा, नमस्कार. आता मला ना पिल्लूला शाळेत आणायला जायचं आहे. रोज म्हणजे सोडायला जावं लागतं आणि आणायलाही. आता मिस्टरांची ड्यू फशीप चालू आहे ना, फशीप नाही आहे ते नाईट टी म्हणजे हे करून नाईट डे करून सकाळसाठी थांबलेले. I D pin करत आहे. हो बरं, मी टाकू का आता, टाकू का थोड्या वेळाने? तर चालेल, टाक टाकते मी. मी करते शेअर, तर तुम्ही कम्युनिटीमध्ये जाऊन जाऊन बघा. मी तिथे तुम्हाला I D वगैरे भेटून जाईल, माझं नवीन I D आहे, टाकते मी. वाट बघतोय बाहेर तुमची. बाहेर कुठे? I D share करायची मला I D. थांबा, मी I D share करते माझी न- न- नवीन I D ना मी शोधली पण.
दीपक दादा हॅलो. आज का काही कोणाला जागच नाही आली का? मी लाईव्ह घेतली नाही तर कोणी मला रिप्लाय सुद्धा केला नाही, कुठे काय आहे का गेली म्हणून. हा उठा उठा, दुपार झाली आत्ता शिक्का. तुम्ही कुठे आता? मी येऊ शाळेत? बरं येते मी. आणि हे चा चालूच ठेवणार आहे लाईव्ह बरं का. लिंक शेअर करू द्या मला एकदा. माझ्या नवीन नवीन लिंक जुन्या I Dila share करते करते मी शेअर, मग तुम्ही बघून घेते ते. तुम्हारी नजर में तुम्हारी. आम्ही या तुम्ही यादी शाळेत, तुम्ही ओळखलं नाही का मला? चैतन्य दादा ओळख असेल पण एवढं लक्षात नाही. आता भरपूर जण देतात ना अशा नावाचं. सर्दी नाही नाही झाली, ते मसाला फोडणी दिला ना भा म्हणजे आता शिके टाकली भाजी, तर तिथे हे होते, ठसका येतोय मला, तर त्याच्यामुळे असं थोडं सर्दीसारखं झालंय. नवीन I D Naveen I D share केली आहे, सर्वांनी फॉलो करा. टाकते मी आल्या, सब करा. एक फोटो टाकते तिच्या खाली. पिंक कलरची लिपस्टिक लावलेली आहे, तो तो फोटो टाकते. श्वास घ्यायला अडचण होत. पिंक कलरचा फोटो टाक टाकत आहे मी. मला ना आता जायचं आहे ना, सव्वा बारा झाले. भात लावलाय मी, भाजी टाकली एकीकडे. आता भात भाजी होईल, मग तिकडनं आल्यावर दोन तीन चपात्या करेल. आज ना काय झालं, मला एवढा उशीर झाला उठायला, बघायचं कामच नाही. भरपूर. बाला पाटील, गौरी गौरी पान फुलासारखी. गोरीपान नाही आहे दादा, रियालिटीमध्ये मी सावळी आहे. उलटे फोनमध्ये फिल्टर असतं किंवा प्रकाश असतो ना लाईटाचा, तर म्हणून तसं दिसतं. हो हो, आलेच आले लगेच. कुठे पण तुम्ही तिथं? तुम्हाला माहिती आहे का मी कोणत्या शाळेमध्ये चालली?
अहो टेक्स्ट, हॅलो टेक्स्ट दादा, हाय. भाऊजी कुठे? भाऊजी नाईट शिफ्ट करून डे डे शिफ्टला परत गेले. तर मी सकाळी उशिरा उठले ना, तर पटकन पिठलं बनवलं तव्यावर, ते पिलूलाही तेच दिलं. ते पण आले, त्यांनी गरम पोळ्या आणि पिठलं घेऊन गेले शाळेमध्ये, इकडं आपल्या कामावरती, आणि पिल्लूलाही शाळेमध्ये सोडलं. आणि आता मला आवरून ना त्याला आणायला जायचं आहे. एक वाजता त्याची शाळा सुटते ना मग. अरे चालू live pin I D mention करा. केली ना मी मेन्शन केली, कम्युनिटीला टा टाकली मी नवीन I D माझी, तर ती जी लाईव्ह चालू आहे त्याच कम्युनिटीला टाकली. तुम्ही तिथे जाऊन फॉलो करून घ्या. बेसनच केलं ना मग पिठलं. नवीन I D टाकली मी, शेअर केली, जाऊन बघून घ्या आणि फॉलो करा त्या नवीन आय डीला. पिंक कलरचा फोटो आहे. आता तू तू तर म्हटला तुम्ही तिकडे या, मी येतो. मग आता शोध कोणती शाळा आहे इथं. ठीक आहे. तुम्ही मला कसे बोलले आय डीवरून काय बा मी काय बोलले बाकीच्यांना? चेतन सदाशिव कुठून बोलतो? चेतन सदाशिव बोला आता, त्यांना सांगा, ते विचारताय तुम्हाला कुठून बोलताय तुम्ही. आता तूच तर म्हटला तुम्ही या म्हणे, मी तुम्हाला भेटतो येऊन. मग आता शोध कोणती शाळेत, मी मी कशाला सांगू? भाऊजींचा नंबर पाठवा. आता इथं इथं आय डीला आलेले आहे ना भाऊजी, तर त्यांनाच त्यांचा नंबर विचार आणि कॉल कर. हो हो, या या, नक्कीच या.
माझ्या पण लाईव्हला या एक वाजता सगळे. ओके तेच तडका दादा, तडका रेसिपी. ओके दादा, येते नक्कीच. भाऊजी आलेले आहे ला लाईव्हवर, त्यांनाच विचारा की तुमचा नंबर द्या, मग त्यांच्या याच्यावर कॉल कर, नाही तर तुझा पाठव, लगेच ते तुला नंबर बघून कॉल करतील. ते काय आलेले ना वरती. अहो बोला ना, त्या हे आपलं याचं नाव काय, दीपक दादासोबत बोला ना, त्याला बोला तुम्ही, तो नंबर मागतोय तुमचा, त्याला नंबर द्या आणि त्याला कॉल करा. तुम्हारी नजर में.
हॅलो वैभव, हाय. मी मस्त आहे, तू कसाच आहे? मी कशाला चिडू तुझ्यावरती? मी कशाला चिडू? मला बोलत नाही का? बोलते ना सगळ्यांना, तर बोलते मी. एक पस्तीस झाले, आता जायचंय मला. तुम्हाला भेटलो नाही तर खूप राग आलाय होता तुम्हाला. राग तर येणारच ना थोडंफार. जाऊ दे, काही हरकत नाही. नशीब राहतं सर्वांचं, भेटायचं नाही भेटायचं. ज्याला भेटायचं ते दुरून सुद्धा भेटतात, ज्याला नाही भेटत ते ते जवळ असून सुद्धा भेटत नाही. राजू टेलर हाय. एक चिमणी चिमणी दिसते का तुला मी? का रे? काय राजू टेलर, तुम्ही येत नाही गड्या, विसरलात आम्हाला. मारे जिगर में. हॅलो तुम्हाला नाही बोलत आहे मी, तुम्ही कशाला येता मला भेटायला? जे जवळ होते ते. अरे भाग्यश्री, एवढे काम होते म्हणून नाही आलो. अगरे बापरे, एवढं कोणतं काम आहे तुला? चला आता मला जायचंय पिल्लूला आणायला. अरे अरे बापरे. लाईव्हला सर्वजण कनेक्ट राहा. अभि आला होता का अजून? मग तो रोज येतो, तुम्हाला विचारतो रोज, तो आला का, ते टेलर कुठे गेला, टेलर कुठे गेला? तर टेलरच माहित नाही म्हटलं मला. रोज येतो तो, रोज येतो. असं असतं का? कसं असतं का? पुढची.